नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्याची प्रसिद्ध बाकरवडी म्हणून तुम्ही जी चितळेची बाकरवडी खात आहात ती नक्की चितळेचीच आहे का हे तपासून घ्या, कारण पुण्यातील प्रसिद्ध चितळे बाकरवडी यांच्या नावाची आणि पॅकेजशी मिळतं जुळतं प्रोडक्ट तयार करून बाजारात विक्री केलं जात असल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. चितळे स्वीट होम आमच्या दुसऱ्या मिठाईच्या दुकानानं बाकरवडी पॅकेट लॉन्च केले आहेत. नाव सारखंच असल्यामुळं अनेकांची यात गफलत होत आहे. मात्र दोन्ही पॅकेटचे पॅकेजिंग वेगळे आहेत. मात्र दुसऱ्या बाकरवडी पॅकेटवर प्रसिद्ध चितळे मिठाईवाले यांचाच पत्ता, ईमेल I D आणि वेबसाईटची लिंक टाकण्यात आली आहे. याचा अर्थ प्रसिद्ध चितळे बाकरवडीची कॉपी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्याच अनुषंगानं या बनावट बाकरवडीची विक्री करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयीची माहिती पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी दिली आहे.
इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसाचं आहे, त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितळे बंधू मिठाईवाले आहे, त्याच्या एक भाकरवडीचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे, त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक चितळे स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली, पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता. जसा की चितळे बंधू मिठाईवाल्याचा पाकिट आहे त्या प्र पासून वेगळे प्रकारचा होता, परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याच्या कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात त्यामध्ये email I D, website details वगैरे आहे, हा चितळे बंधू मिठाईवाल्याचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहे त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे चितळे बंधू मिठाईवाल्याची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताची कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास आणि I T ॲक्टची सहासष्ट सी, सहासष्ट डीचे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.
सर, हा गुन्हा कुणावर दाखल करण्यात आले? ते कोण आहेत?
हा जे गुन्हा आहे ते चितळे स्वीट होम जसा मी सांगितलेला आहे.
कोण आहेत ते मालक?
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.